टेंभुर्णी पोलीस ठाणे हद्दीतून महामार्गावर चालत्या मालट्रकमधील किमती मालाची धाडसी चोरी करणाऱ्या चार जणांच्या आंतरराज्य टोळीस टेंभुर्णी पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे मुद्देमालासह पकडून जेरबंद केले आहे. या टोळीकडून केबल वायरचे बंडल, एक आयशर टेम्पो, एक टाटा कंपनीचा लहान टेम्पो व साबणाचे बॉक्स असा 20 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ही घटना 8 फेब्रुवारी रोजी पहाटे वरवडे, तालुका माढा हद्दीत घडली होती. याबाबत टेंभुर्णी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी अधिक माहिती देताना सांगितले की ही घटना 8 फेब्रुवारी 2024 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास वरवडे हद्दीत घडली होती. याबाबत जिंदावली शमू भोंगळे, वय 32, राहणार आझाद चौक, लोहारा, जिल्हा उस्मानाबाद यांनी फिर्याद दिली होती. यातील फिर्यादी जिंदावली भोंगळे यांनी त्यांच्याकडील मालट्रक क्रमांक KA 56 1624 यामध्ये पुणे येथील फिनोलेक्स कंपनीतून निळ्या रंगाच्या केबल वायर बंडल बॉक्समध्ये पॅक केलेली केबल वायर असा माल भरून तो विजयवाडा, आंध्र प्रदेश येथे जात होता. तो दिनांक 8 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास वरवडे गावच्या हद्दीत आला असता डाव्या बाजूने आयशर टेम्पो हेडलाईट बंद करून अगदी जवळ आणून चालू ट्रकमधून ताडपत्री फाडून ट्रकमधील 50,000 रुपये किमतीचा माल प्रवासादरम्यान नेला अशी फिर्याद दिली होती. या गुन्ह्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी डीबी पथकाचे प्रमुख पोसई कुलदीप सोनटक्के, सहाय्यक पोलीस फौजदार Vilas Randive, police head constable Vilas Nalawade, police head constable Sandeep Girmarkar, police Naik Vinod Sathe, police constable Tukaram Mane Deshmukh, police constable Nikhil Pawar, police constable Akshay Kamble यांना बोलावून त्यांना गुन्ह्याच्या अनुषंगाने योग्य ते मार्गदर्शन करून आरोपीच्या मोहिमेवर पाठवले होते. पोसई सोनटक्के व पथकाने वरवडे टोलनाका येथील CCTV footage तपासून व मोबाईल याची पडताळणी करून तसेच तांत्रिक विश्लेषण करून माहिती घेतली असता एक आयशर टेम्पो मागील 2 वर्षापासून वारंवार पुणे हैदराबाद हायवेवर ये जा करीत असल्याची माहिती समोर आली. घटनेदिवशी या गुन्ह्यातील आयशर टेम्पो हा क्रमांक AP 09 X 2283 पुन्हा हा टेम्पो पुन्हा परत टेंभुर्णीच्या दिशेने येत असल्याचे निष्पन्न झाले. यामुळे ही माहिती तातडीने मोडणी माउंट चौकीस police head constable Ganesh Jagtap यांना कळवण्यात आली. यामुळे तो टेम्पो डीबी पथकाचे कुलदीप सोनटक्के व टीमने पकडले. यामध्ये श्रावणलाल विष्णुराम जाट, वय 32, राहणार बिलाडा, तालुका दियावर, जिल्हा पाली, राजस्थान, बुधाराम दुर्गाराम खुमोद, वय 39, राहणार पटवा, तालुका जैतरंग, जिल्हा पाली, सुरेश बाबूलाल चौधरी, वय 28, राहणार देवरिया, तालुका जैतरंग, जिल्हा पाली, राजूराम खिशालराम जाट वय 29, राहणार गेमलिया, तालुका देगाना, जिल्हा नागोर व आयशर टेम्पो क्रमांक AP 09 X 2283 ताब्यात घेतला. या गुन्ह्यात सर्व बाबी तपासून सर्व धाग्यादोऱ्याचा अभ्यास करून चोरी केलेला माल कर्नाटक येथून टाटा एंट्रा क्रमांक TS 09 UD 3552 हा जप्त केला. त्या पिकअपचा भगाराम देवाशी वय 28, जानियाना, जिल्हा बालहोत्रा, राजस्थान, हल्ली हैदराबाद यास ताब्यात घेण्यात आले. या आरोपींनी टेंभुर्णी हद्दीत विद्युत मोटारी चोरी केल्याची माहिती दिली आहे. त्यांच्यावर भंडारा, पुणे, सोलापूर येथे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यात पोलीस अधीक्षक शिरीष सर देशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील व टेंभुर्णी पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे पोसई कुलदीप सोनटक्के व त्यांच्या पथकाने यशस्वी तपास केला आहे. कुलदीप सोनटक्के यांची जोरदार कामगिरी. टेंभुर्णी पोलीस स्टेशनला आल्यापासून त्यांनी तपास पथकाचा चार्ज घेतला. चार्ज घेतल्यापासून त्यांनी टेंभुर्णी परिसरात मोटरसायकली चोरी होण्यावरती आळा घालण्यासाठी मोटरसायकल चोरांना जेरबंद केले. टेंभुर्णीपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेवरे येथील खून प्रकरणात सर्व आरोपी अटक करण्यामध्ये महत्त्वाचा सहभाग होता. वेनेगाव पंपावरील दरोडा प्रकरण, टेंभुर्णी ST स्टँडमधून भरदिवसा झालेल्या धाडशी चोरीचा तपास, आज रोजी आंतरराज्य टोळीचा लावलेला छडा, अशा प्रकारे तरुण पोलीस अधिकारी यांची कामगिरी हा टेंभुर्णी व जनतेच्या चर्चेचा विषय झाला असून टेंभुर्णी पोलिसांची कामगिरी वरचेवर अशीच प्रभावी होत जावी अशी मागणी टेंभुर्णी जनतेतून होत आहे.
नमस्कार, मी टेंभुर्णी PI Deepak Patil. Tembhurni police station गुन्हा रजिस्टर नंबर 73/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 279, 34 प्रमाणे आमच्याकडे दिनांक 8/2/2024 रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. यामधील फिर्यादी जिंदावली शमू भोंगळे, वय 32 वर्ष, धंदा ड्रायव्हर, राहणार आझाद चौक, लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद. तर हा त्याच्या ताब्यात असलेला मालट्रक नंबर K 56 1624 हिच्यामध्ये उर्से पुणे येथील फिनोलिक्स कंपनीतून निळ्या रंगाचे केबल वायर बंडल आणि बॉक्स पॅक केलेला मुद्देमाल हा तो पुण्यामधून घेऊन विजयवाडा, आंध्र प्रदेश येथील फिनोलिक्स कंपनी लिमिटेडच्या गोडाऊनमध्ये पोहोच करण्यासाठी निघाला होता. 8/2/2024च्या पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास वरवडे, तालुका माढा गावाजवळून सोलापूरच्या दिशेने जात असताना चालू प्रवासामध्ये त्याच्या माल ट्रकच्या डाव्या बाजूनं चिटकून एका आयशर टेम्पो चालकाने त्याच्या टेम्पोची हेडलाईट बंद करून टेम्पो मालट्रक सोबत समांतर वेगाने चालवून त्याच्या साथीदाराने ट्रकवर चढून ट्रकची जी ताडपदरी असते ती ताडपदरी फाडून त्यामधील 3,50,000 रुपयेचा अंदाजे किमतीचा केबल वायर्स ह्या त्या चालत्या ट्रकमधून ह्या चोरलेल्या होत्या आणि अशा प्रकारची फिर्याद आमच्याकडे दाखल झाली होती. सदरचा गुन्हा घडल्यानंतर त्याची माहिती तात्काळ पोलीस स्टेशनला मिळाल्यानंतर आम्ही लगेच त्यामध्ये DB पथकाचे PSI Kuldeep Sontakke, police अंमलदार ASI Vilas Randive, police head constable Vilas Nalawade, police head constable Sandeep Giramkar, police Naik Vinod Sathe, police constable Tukaram Mane Deshmukh, police constable Nikhil Pawar आणि पोलीस कॉन्स्टेबल अक्षय कंबळे यांनी तात्काळ घटनास्थळास भेट देऊन त्याची पाहणी केली आणि DB पथकाचे PSI Kuldeep Sontakke व पथकातील इतर पोलीस अंमलदार यांना तपासाबाबत आम्ही मार्गदर्शन केल्यानंतर अज्ञात चोरट्याचा शोध सुरू झाला. त्याप्रमाणे PSI Sontakke व त्याच्या पथकातील पोलीस अंमलदार यांनी चोरट्याचा जो शोध आहे तो सोलापूर पुणे हायवेवरील वरवडे टोल नाक्याचे CCTV फुटेजची पाहणी करून तसेच सदर ठिकाणचे मोबाईलचे डंप डाटा CDR यांचे कौशल्याने त्यामध्ये त्यांचं ते विश्लेषण करून त्यामध्ये सदर गुन्ह्यातील आयशर नंबर AP 09 X 2283 हा आयशर निष्पन्न झाला. सदर आयशर टेम्पोचे डिटेल्स घेतले असता सदर आयशर टेम्पो हा मागील 2 वर्षापासून हैदराबाद ते पुणे रोडवर हा कंटिन्यू आल्याचे निदर्शनास आले. घटने दिवशीचे डिटेल्स चेक केले असता आयशर टेम्पो हा पुन्हा पुन्हा सोलापूर ते पुणे, हैदराबाद ते पुणे मार्गे येत असल्याचं निदर्शनास आलं. घटने दिवशीचे डिटेल्स चेक केले असता सदर आयशर टेम्पो हा पुणे सोलापूर मार्गे टेंभुर्णी दिशेने येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल 1186 गणेश जगताप यांना सदर आयशर टेम्पो क्रमांक AP 09 X 2283 पकडण्यासाठी त्यांना सांगितले असता त्यांनी सदर टेम्पो वरवडे टोलनाका या ठिकाणी पकडला. त्यावेळी DB पथकाचे प्रमुख PSI Sontakke व त्यांची टीम यांनी त्या ठिकाणी पोहोचून सदर गुन्ह्यातील आरोपी क्रमांक 1 श्रवणलाल विष्णुराम जाट, वय 32 वर्ष, राहणार दिलाडा गाव, तालुका दियावर, जिल्हा पाली, राजस्थान. आरोपी नंबर 2 बुधाराम दुर्गाराम खुमोद, वय 39 वर्ष, राहणार पटवा, तालुका जैतरंग, जिल्हा पाली, राजस्थान. आरोपी क्रमांक 3 सुरेश बाबूलाल चौधरी, वय 28 वर्ष, राहणार देवरिया, तालुका जैतरंग, जिल्हा पाली, राजस्थान. आरोपी क्रमांक 4 राजाराम खुशालराम जाट, वय 29 वर्ष, राहणार गेमलिया, तालुका देगाना, जिल्हा नागौर, राजस्थान व आयशर टेम्पो क्रमांक AP 09 X 2283 या आरोपीसह ताब्यात घेण्यात आला. सदर गुन्ह्यात आरोपीचा सहभाग निष्पन्न झाल्याने आरोपीकडे कौशल्यपूर्ण तपास करून तपासाच्या अनुषंगाने मिळणारे बारीक बारीक धागेदोऱ्यांचा मागोसा घेऊन पोलीस स्टेशनच्या डीबी टीमने गुन्ह्यात चोरी गेलेला माल बसव कल्याण गावाजवळून, जे कर्नाटक राज्यामध्ये आहे, तेथून टाटा एंट्रा कंपनीचा पिकअप नंबर TS 09 UD 3552 सह जप्त केला आहे. एंट्रा पिकअपचा चालक आरोपी भगाराम रुगाराम देवाशी, वय 28 वर्ष, राहणार जानियाना, तालुका पसपदरा, जिल्हा बालहोत्रा, राज्य राजस्थान, हल्ली राहणार प्रेम प्लाझा बिल्डिंगच्या मागे, बेगम बाजार, हैदराबाद यास ताब्यात घेण्यात आलेले होते. सदर गुन्ह्यात एकूण जप्त मुद्देमाल 9,66,507 रुपयेच्या केबल वायर व केबल वायरचे 56 बॉक्स व 34 वायरचे बंडल, त्यानंतर 4 लाख रुपयेचा आयशर टेम्पो क्रमांक AP 09 X 2283 आणि 5 लाख रुपये किमतीचा टाटा एंट्रा कंपनीचा लहान टेम्पो TS 09 UD 3552 आणि ह्या मुद्देमालासोबत 96,000 रुपयेचे सर्फ एक्सेल साबणाचे एकूण 48 बॉक्स हे सदरच्या चोरीस गेलेल्या मुद्देमालाच्या व्यतिरिक्त त्यामध्ये सापडले होते. असा एकूण 19,62,507 रुपये किमतीचा मुद्देमाल हा टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने जप्त केलेला आहे. तसेच सदर आरोपींनी टेंभुर्णी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 590/2022, कलम भारतीय दंडविधान संहिता 300
AJ24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सदाशिव पवार, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.